maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आदर्श शिक्षक गुरुलिंग हसुरे यांना श्रद्धांजली अर्पण करीत एकशे चौतीस झाडांचे वृक्षारोपण. बडूर तालुका निलंगा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज दिनांक तीस एप्रिल रोजी होणारी एकशे चौतीसावी जयंती स्थगित करत येथील आदर्श शिक्षक गुरुलिंग अशोक हसूर यांचा अनपेक्षित मृत्यू झाला असल्यानं जयंतीचा जल्लोष न करता त्यांना श्रद्धांजली अर्पित करून एकशे चौतीस वृक्षारोपण करण्यात आले. लॉर्ड बुद्धा सेवाभावी संस्था बडूर येथे आदर्श शिक्षक गुरुलिंग हसूर यांचा मृत्यू झाल्यानं जयंती कमिटीच्या वतीने जयंती साजरी न करता प्रतिमेचे पूजन करून मिलिंदनगर येथे श्रद्धांजली सभा घेऊन बौद्ध उपासक व उपासिका तसेच विद्याविनय विद्यालय येथील सर्व शिक्षक वृंद आणि गावातील नागरिक, महिला, नागरिकांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती असल्याने आदर्श गुरुजी हसूर यांच्या स्मरणात एकशे चौतीस वृक्षारोपण करण्यात आले. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, निलंगा, लातूर.